नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन मोठ्या अपडेट आले आहेत. महिलांनो आता फॉर्म भरण्याचं टेन्शन गेलं. यापुढे एकही महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही. तर या दोन्ही सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली अपडेट आहे, ज्या महिलांनी मोबाईल ॲपवर फॉर्म भरले आहेत त्या महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होणे सुरू झालं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी तुम्ही बघू शकता बत्तीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले. तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत आणि बाकी असलेल्या महिलांच्या खात्यात आज आणि उद्या जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी महिला व बाल विकास विभाग चोवीस तास कार्यरत आहे. त्यामुळे महिलांनो चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. तुमच्या खात्यामध्ये अजून तीन हजार रुपये जमा झाले नसतील तर आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होऊन जातील. त्याच्यानंतर दुसरी सर्वात मोठी अपडेट आहे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांना मोठी खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्याची जी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली होती ती मुदत आता काढण्यात आली आहे. आदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे, यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून फॉर्म भरण्याची प्रक्रिया यापुढे निरंतर चालू राहणार आहे. भविष्यात ज्याही महिला योजनेमध्ये अर्ज करतील त्यांना तिथून पुढे लाभ देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या महत्त्वाच्या अशा दोन अपडेट होत्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.